हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या ह्या arts vlogमध्ये. मी सुषमा. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो फारच अप्रतिम असा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा आहे कॉमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा आणि तुमच्या अशा छान छान प्रतिक्रिया कळवत राहा. तुम्ही व्हिडिओ बघत आहात म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. तर आज आपण ना मस्त अशी धोती शिवणार आहोत आणि ही धोती आपण कान्हासाठी शिवणार आहोत. हे मी श्वेत वस्त्र घेतलेलं आहे आणि ह्याला अपर्णा म्हणून सुद्धा यूज करतात, म्हणजे खांद्यावरती दुपट्टा टाईपमध्ये यूज करतात किंवा पूजा समारंभामध्ये सुद्धा ह्यांना आपण खास करून जेंट्स लोकं ह्याला खांद्यावरती घेतात. तर हे जे श्वेत वस्त्र आहे ना मला खूप मनापासून आवडते. ह्याची डिझाईन जी आहे ना ती फारच अप्रतिम आहे, बॉर्डर आणि हे पूर्ण श्वेत आहे आणि हे दोन्ही कलर दिलेले आहेत तेवढे उठून दिसतात त्याच्यामध्ये की काय सांगू. तर मला ही नेहमीच आकर्षित करायची ही डिझाईन. तर मी म्हटलं चला एक दिवशी मी ह्या वस्त्राचं कानासाठी धोती शिवणार. तर हे मी पेपर कटिंग करून घेतलेलं आहे. माप माप माझ्याकडे अगोदरपासून होतं, कारण की ह्याच्या आधीसुद्धा मी कपडे बऱ्याचदा शिवलेले आहेत. तर मी आता आपण हे जे माप आहे ना ते कटिंग करून घेणार आहोत. हे जे पेपर आहे त्याला आपण टाचण्या लावून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित एका जागेवरती स्थिर राहील, म्हणजे कटिंग आपल्याला व्यवस्थित करता येईल. पण आधी त्याच्या आधी आपण ही बॉर्डर आहे साईडची ना ग्रीन आणि मरून कलरची, मरून रेड अशी आहे, ती कट करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग ही कटिंग करून घेणार आहोत. तर आज आज एक मला ना हे वस्त्र शिवताना एक गाणं आठवत आहे, तर तुम्ही गाणं म्हणणार आहे तर नक्की ऐका आणि व्हिडिओ कसा आहे तर कॉमेंट्स करून नक्की सांगा. हा गाणं माझा सर्वात आवडता गाणं आहे. तर म्हटलं चला एक छोटासा प्रयत्न करूया आपण हा गाणं म्हणण्याचा, कारण मला आवडतो म्हणून. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा आहे व्हिडिओ कॉमेंट्स करून नक्की सांगा. ही तुम्हाला धोती आवडली का ती पण सांगा. ही धोतीची फक्त समोरची साईड आहे, अजून एक साईड त्याची रेडी करायची आहे, तर त्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करणार आहे. जरी तुम्ही शिवण क्लास नश नसाल शिकलात किंवा तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर तुमच्यासोबत कोणत्याही व्यक्तीला तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून जे शिकलेले आहेत ते सुद्धा शिवू शकतील. आणि खरं सांगू का, मला अशा वेगवेगळ्या डिझाईन शिवायला खूप आवडतात आणि मी ह्या शिकलेल्या नाही आहेत कुठेच, म्हणजे मी शिकले आहे शिवण क्लास, पण मी ह्या स्वतःहून शिवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे सगळं हा जो कपडा आहे तो मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे मापानुसार. तर माप माझ्याकडे पूर्वीपासून होतं आणि जर हा माप तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी ह्याचं पूर्ण रेडी मापसुद्धा आणि कटिंग माप, कटिंग माप एक्स्ट्रा असतो आणि रेडी माप असतो तो आपला परफेक्ट माप असतो, तर तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ शकते. तर नक्की तुम्ही मला कॉमेंट्स करून विचारा तुम्हाला जर माप हवा असेल तर. आणि अशाच नवीन नवीन धोती फार सुंदर प्रकारे आपण शिवू शकतो. राधाकृष्णाचे कपडे मला शिवायला खूप आवडतात, तर मी म्हटलं चला आज आपल्याला नवरात्रीमध्ये शिवायला नाही भेटलं तर आत्ता तरी आपण कमसे कम ते शिवूया आणि मस्तपैकी जेव्हा गावी जाऊ तेव्हा त्यांना ते धारण करता येतील. तर मी मुद्दामून हा श्वेत वस्त्र घेतला कारण हा श्वेत वस्त्र मला खूप आवडतो. आणि खरं सांगायचं झालं तर काय बोलतो आपण, हा कॉटन आहे मेन म्हणजे, तर कॉटन अजून छान असतं की कॉटन एकदम परफेक्टली बसतं, त्याची जी फिनिशिंग आहे ते. म्हणून मी म्हटलं चला आज आपण ह्याची धोती शिवूया आणि कशी वाटते ती बघूया. तर मी ही ह्या श्वेत कपड्याची पहिल्यांदा ही धोती शिवलेली आहे. तर म्हटलं आता शिवतच आहे तर तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करते. श्यामची आई चित्रपटातील एक गाणं आहे आणि ते गाणं मला खूप आवडतं, भर जरी ग पितांबर दिला फाडून. तर मी जेव्हाही धोती शिवत होती ना, मला गाणं तो सारखा तोच आठवत होता. म्हणजे मी डेली ऐकतेच, पण मला मी जेव्हा हा जो कपडा कटिंग करायला घेतला ना त्यावेळेस मला तो गाणं सारखा आठवत होता. तर असं तर डाउनलोड करून अपलोड करू शकत नाही, तर म्हटलं चला आपण स्वतःच्या तोंडाने बोलूया, बघूया कसं बोलता येतं आहे आपल्याला. तर एक छोटासा प्रयत्न करत आहे तो गाणं बोलण्याचा, कारण मला खूप आवडतो म्हणून मी बोलत आहे. आता आवाज किती फार सुंदर असेल ते माहीत नाही मला, पण स्वतःची इच्छा होती की चला आपण बोलूया, तो बोलून बघूया, जसं पण येईल तसं बोलूया. भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचाराया गेले नारद म्हणून, बोट श्रीहरीचे कापले ग बाई, बांधायाला चिंधी लवकर देई. सुभद्रा बोलली शाळूनी पैठणी, फाडून का देऊ चिंधी तुम्हास मी, पाटची बहीण झाली वैरीन, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानिली बहीण, काळजाची चिंधी काढून देईन, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण. वसन देऊना प्रभू राखी माझी लाज, वसन देऊना प्रभू राखी माझी लाज. चिंदीसाठी आला माझ्या दारी हरी आज. त्रैलोक्य मोलाचे वसन दिले फाडून, त्रैलोक्य मोलाचे वसन दिले फाडून. द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण. प्रेमाचे लक्षण भारी विलक्षण, जैसी ज्याची भक्ती तैसा नारायण, जैसी ज्याची भक्ती तैसा नारायण. रक्ताच्या नात्याने उमजेना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खूण. धन्य तोची बाहू धन्य ती बहीण, प्रीतीची कीर्ती जगी लाभाविण, प्रीतीची कीर्ती जगी लाभाविण. चिंदी पाहून हरी झाले प्रसन्न, चिंदी पाहून हरी झाले प्रसन्न. द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण. तर हा गाणं बोलण्याचा मी प्रयत्न केला. खरं तर आवाज काय फार एवढा व्यवस्थित नाही आहे, पण मला बोलायचं होतं क का ते माहीत नाही, कारण खरंच मी जेव्हा हा कपडा कटिंग करत होती ना त्यावेळेस मला सतत हा गाणं आठवत होता. आणि अगदी सकाळी मी झोपेतून उठायच्या आधीपासूनच हा गाणं माझ्या मनामध्ये गुणगुणत होती मी, म्हणजे झोपेतसुद्धा. तर म्हटलं चला आज आपण छोटासा एक प्रयत्न करूया. तर प्लीज कोणाला आवडलं नसेल तर माफ करा, पण मला बोलायचं होतं म्हणून मी म्हटलं आहे. तर अशी ही धोती शिवलेली आहे. हिचा जो पुढचा थोडासा भाग शिवायचा आहे त्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करणार आहे, कारण की जी धोतीची जी मेन प्रोसिजर आहे ना, म्हणजे जो मेन फ्रंटचा भाग आहे ना, तो मला हा जास्त आवडतो, जो अशा पद्धतीने डिझाईनमध्ये बनवलेला असतो आणि त्याला ही अशी सुंदर अप्रतिम अशी लेस असेल ना तर तो फार अजून उठून दिसतो. तर तो बाकीचा भाग आहे त्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करणारच आहे, जेव्हा अपलोड करेन तेव्हा नक्की बघा आणि कसं आहे ते सांगा. आणि राधाराणीची साडीसुद्धा शिवायची आहे, तर तीसुद्धा आपण ह्याच डिझाईनमध्ये शिवणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्स करून सर्वांनी नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता ना तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. So thank you so much everyone. Bye bye, tata, take care. Video पूर्ण नक्की बघा.